नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, welcome to Global Online, myself Nehal sir. So जसं की सर्वांना माहितीच आहे, जी येणारी solapur university pet examination आहे त्यासाठी आपण प्रिपरेशन करत आहोत and for that reason we have started research methodology subject, right? तर याचे 5 पार्ट झालेले आहेत. आज आपण 6व्या पार्टमध्ये काही क्वेश्चन्स डिस्कस करणार आहोत ज्यातून आपला कन्सेप्ट जो आहे रिसर्चमधला, रिसर्च मेथडॉलॉजीमधला, ते काही कव्हर होतील. तर खूप महत्त्वाचा सेशन असणार आहे, सर्वांनी हा सेशन शेवटपर्यंत पाहणं गरजेचं आहे, कारण या MCQsमधून, या क्वेश्चन्समधून तुमचा भरपूर सिलेबस जो आहे तो कव्हर होणार आहे. ठीक आहे, तर सुरू करूया फटाफट.
बघा, पहिला प्रश्न काय म्हणतोय, the research is always. Research काय असतं है ना, आपलं संशोधन जे असतं आपण त्याला कशा पर्स्पेक्टिव्हने बघतो, त्याची डेफिनेशन काय असू शकते. व्हेरीफाईंग the old knowledge म्हणजे जुन्या ज्ञानाची पडताळणी करणे, एक्सप्लोरिंग न्यू नॉलेज नवीन ज्ञान जे आहे त्याचा शोध घेणे, त्याला एक्सप्लोर करणे, की filling the gap between knowledge किंवा नॉलेजमध्ये काही मिसिंग इन्फॉर्मेशन आहे त्याला फुलफिल करणं असेल है ना, की ऑल ऑफ the above है ना, की काय असू शकतं. एक असू शकतं की हे वरील सर्व ऑप्शन्स राईट आहेत. तर मी 10 सेकंडचा काउंटडाऊन स्टार्ट करतोय, सर्वांनी विचार करून उत्तर द्या. What is research है ना, किंवा रिसर्चला आपण ऑलवेज कशा दृष्टीने बघतो, याची डेफिनेशन आपण कुठल्या दृष्टीने बघतो. ओके, तर बघा ऑप्शन डी म्हणजे ऑल ऑफ this, हे सर्वच गोष्टी जे आहेत ते रिसर्चमध्ये इन्क्लुडेड आहेत. म्हणजे रिसर्चचा अर्थ काय असतो, जुनं जे आपलं ज्ञान आपल्याला अवगत झालेलं आहे त्याला व्हेरीफाय करणं किंवा त्या बेसवरती आपण जे रिसर्च करतो त्याला आपण व्हेरीफाईंग ओल्ड नॉलेज म्हणतो है ना. किंवा नवीन नॉलेजला एक्सप्लोअर करण्यासाठी सुद्धा old knowledge that is important है ना, हे सुद्धा त्यामध्ये येतं. किंवा filling the gap between knowledge, किंवा एखादी इन्फॉर्मेशन असेल त्याचा मिसिंग इन्फॉर्मेशन, एखादी पूर्ण नॉलेज आहे आपल्याला त्यामध्ये काही मिसिंग आहे है ना, तर त्यामध्ये नवीन नॉलेज आपण ऍड करतो, that is the filling the gap between the knowledge. ठीक आहे, तर हे सर्वच गोष्टीचा अर्थ होतो that is research. बघा या ठिकाणी संशोधनाची व्याख्या नवीन माहिती शोधण्याच्या किंवा शोधण्याच्या प्रक्रियेचा समावेश असलेल्या विषयाचा तपशीलवार अभ्यास म्हणून केला जातो. ठीक आहे, म्हणजे त्यामध्ये काय काय असतं, जुन्या विद्यमान ज्ञानामध्ये नवीन समज मिळवणे किंवा सत्यापित करणे किंवा स्थापित ज्ञानात गहाळ माहिती पुरवणे, म्हणजे मिसिंग इन्फॉर्मेशन जी आहे ती फुलफिल करणे. ओके, तर that is your research.
पुढचा प्रश्न बघा, what is research design? Research डिझाईनचा अर्थ काय आहे? A way of conducting research that is not grounded in theory, म्हणजे संशोधन आयोजित करण्याचा एक मार्ग ज्यामध्ये सिद्धांतावर तो आधारित नाही. Okay, the choice between using qualitative or quantitative methods, म्हणजे अशी चॉईस करणे की क्वालिटेटिव्ह आणि क्वांटिटेटिव्ह मेथड्सपैकी कुठली मेथड आपण चूज करतो, that is research design. Or the style in which you present your research findings, म्हणजे तुमची अशी शैली ज्यामध्ये तुमचे रिसर्च फाइंडिंग्स जे आहेत ते तुम्ही दाखवता, जसं की ग्राफ आहे. ठीक आहे. त्यानंतर ऑप्शन डी काय म्हणते, the framework for every stage of the collection and analysis of data. Data collection किंवा डेटा अनालिसिससाठी है ना, जे आपण प्रत्येक टप्प्यासाठी एक फ्रेमवर्क तयार करतो, एक गाईडलाईन तयार करतो, ते डिझाईन आहे का? ठीक आहे, तर विचार करून उत्तर द्या सर्वांनी. 10 सेकंडचा काउंटडाऊन मी स्टार्ट केलेला आहे. What is research design? Okay, थोडासा आणखीन वेळ देतो कारण प्रश्न जो आहे तो मोठा आहे. परत एकदा तुम्ही रीड करून आन्सर देऊ शकता. What is research design? सर्वांनी उत्तर देण्याचा प्रयत्न करा. ओके, तर राईट आन्सर काय आहे? ऑप्शन डी. ठीक आहे, a framework for every stage of collection and analysis of data, म्हणजे डेटा अनालाइज जे करतो आपण किंवा डेटा कलेक्ट करतो त्यासाठी आपण जे गाईडलाईन्स आखतो किंवा फ्रेमवर्क्स आखतो, that is your research design. Research डिझाईनमध्ये बघा आणखीन काही गोष्टी असतात. संशोधन डिझाईन किंवा रिसर्च डिझाईन म्हणजे संशोधनाच्या समस्येचे निराकरण करण्यासाठी है ना, जे रिसर्चचा आपला टॉपिक आहे किंवा रिसर्चमध्ये काही प्रॉब्लेम्स असतील त्याच्या सोल्युशनसाठी त्याचं निराकरण जे केलं जातं किंवा संशोधकाने अवलंबलेल्या पद्धती है ना, जे मेथड रिसर्चरनी यूज केलेले आहे ते, आणि तंत्राच्या पद्धतशीर फ्रेमवर्क आणि संशोधनाचे विविध घटक. म्हणजे थोडक्यात रिसर्च आपण कुठल्या स्टाईलने करणार आहोत, आपली मेथड काय आहे है ना, आपल्या कुठल्या पद्धतीने आपण रिसर्च जी आहे ते करणार आहोत, हे सर्व गोष्टी डिझाईन करणं म्हणजे रिसर्च डिझाईन. ठीक आहे, हे संशोधकास ओळखले जाणारे घटक आणि डेटासह सिंक्रोनायझेशन करून संशोधन प्रश्नाची उत्तरे देण्यास मार्गदर्शन करते आणि प्रशंसनीय परिणामापर्यंत पोहोचवते. रिसर्च डिझाईन काय करतं की तुम्हाला प्रत्येक स्टेजवरती तुम्हाला सांगतं की तुम्हाला कशा प्रकारे रिसर्च करायची आहे, तुम्हाला कोणत्या पद्धतीने रिसर्च करायचे आहे, जेणेकरून तुमचा फोकस जो आहे रिसर्चमध्ये तो विचलित होत नाही. ठीक आहे, that's why research design is important. दुसऱ्या शब्दात जर बघायला गेलं तर बघा, रिसर्च डिझाईनमध्ये तुम्ही अभ्यासाच्या विविध घटकांना सुसंगत आणि तार्किक पद्धतीने एकत्रित करण्यासाठी निवडलेल्या एकूण धोरणाचा संदर्भ देते. कोण? रिसर्च डिझाईन. ठीक आहे, त्याद्वारे आपण संशोधन समस्येचे प्रभावीपणे निराकरण कराल याची खात्री करणे किंवा ते डेटाचे संकलन, मापन आणि विश्लेषणासाठीचे ब्ल्यूप्रिंट तयार करते. ओके, रिसर्च डिझाईन एक रिपोर्ट असते ज्यामध्ये एक ब्ल्यूप्रिंट असते ज्यामध्ये तुम्ही रिसर्चचे कुठली पद्धत आहे ह्या सर्व गोष्टी फ्रेमवर्क केले जातात, डिझाईन केले जातात आणि त्यानुसारच रिसर्चर काय करतो, आपली रिसर्च कंडक्ट करत असतो. ओके, पुढचा प्रश्न बघा, the research which is exploring new facts through the study of past is called. आता यामध्ये काय म्हटलेलं आहे, असं संशोधन ज्यामध्ये की नवीन फॅक्ट्स आपण एक्सप्लोअर करतोय, नवीन फॅक्ट्स आपण शोधण्याचा प्रयत्न करतोय, कोणत्या बेसवरती, जुन्या स्टडीच्या बेसवरती किंवा पास्ट स्टडी करून जे आपण नवीन फॅक्ट्स गोळा करण्याचा प्रयत्न करतोय ती कुठल्या प्रकारची रिसर्च आहे. ओके, प्रश्न कळाला सर्वांना? I hope तुम्हाला प्रश्न कळाला असेल. फिलॉसॉफिकल रिसर्च आहे, हिस्टॉरिकल रिसर्च, मायथॉलॉजिकल की कंटेंट अनालिसिस. 10 सेकंडचा काउंटडाऊन स्टार्ट करतोय. ओके, तर बघा, रिसर्च म्हणजे अशी रिसर्च ज्यामध्ये काय करतो आपण, नवीन फॅक्ट्सला एक्सप्लोअर करण्यासाठी किंवा नवीन इन्फॉर्मेशन कलेक्ट करण्यासाठी, नवीन गोष्टींना एक्सप्लोअर करण्यासाठी आपण जुनी स्टडी करत असतो, है ना, आणि त्या जुन्या स्टडीच्या बेसवरती आपण हे नवीन नवीन गोष्टी अवगत करत असतो. ती कुठल्या प्रकारची रिसर्च आहे, तर that is historical research. Okay, historical research is qualitative research which involves examining past events to draw conclusion and make prediction about the future. ठीक आहे, हिस्टॉरिकल रिसर्च म्हणजे काय असतं? हिस्टॉरिकल रिसर्चमध्ये असं सांगितलेलं आहे की तुम्ही जुन्या अभ्यासाच्या बेसवरती नवीन गोष्टींचा किंवा फ्युचरबद्दल प्रेडिक्शन करता, ठीक आहे, किंवा कन्क्लुजन ड्रॉ करता. That is your historical research.
पुढचा प्रश्न बघा काय आहे, which of the following is classified in the category of the development research. म्हणजे काय म्हटलेलं आहे की विकासात्मक संशोधनामध्ये कुठल्या प्रकारची कॅटेगरी आपण क्लासिफाय करू शकतो, ठीक आहे, किंवा कुठल्या रिसर्चला आपण त्यामध्ये क्लासिफाय करू शकतो, है ना. Philosophical research, action research, descriptive की ऑल ऑफ the above. ठीक आहे, म्हणजे अशी कुठली रिसर्च आहे ज्याचा फायदा डेव्हलपमेंटसाठी होऊ शकतो, थोडक्यात असा प्रश्न आहे या ठिकाणी. ठीक आहे, तर विचार करून उत्तर द्या सर्वांनी. काउंटडाऊन स्टार्ट झालेला आहे. Okay, so right answer is what? Right answer is all of the above. ठीक आहे, म्हणजे फिलॉसॉफिकल रिसर्च असेल, ॲक्शन रिसर्च असेल किंवा डिस्क्रिप्टिव्ह रिसर्च असेल, ह्या सर्व रिसर्चचे टाईप्स जे आहेत ते डेव्हलपमेंटमध्ये कामी येतात. या ठिकाणी बघा, विकासात्मक संशोधन है ना, डेव्हलपमेंट रिसर्च ही अशी प्रक्रिया विकसित होताना होणाऱ्या प्रगतशील बदलांवर केंद्रित केलेला अभ्यास आहे. ठीक आहे, what development research. आता वर्णनात्मक संशोधनाचा उपयोग लोकसंख्येच्या वैशिष्ट्यांचे वर्णन करण्यासाठी किंवा अभ्यास केल्या जात असलेल्या घटनेचे वर्णन करण्यासाठी केला जातो. कशाचं? वर्णनात्मक संशोधन. वर्णनात्मक संशोधन म्हणजे डिस्क्रिप्टिव्ह रिसर्च. ओके, ते वैशिष्ट्ये कशी, आता या ठिकाणी बघा, कशी, केव्हा, का, है ना, म्हणजे when, how and Y, हे जे प्रश्न असतात याचा अभ्यास करत असतो. ठीक आहे, सॉरी याचा अभ्यास करत नाही, त्याऐवजी ते कशावर जास्त फोकस केलेले असतात तर व्हॉट म्हणजे काय, है ना, त्याच्यामध्ये प्रश्न, त्याच्यामध्ये प्रॉब्लेम्स किंवा त्याचं उद्देश काय असतो की कसा प्रश्न, व्हॉट म्हणजे काय, है ना, त्या प्रश्नावरती जास्त फोकस केला जातो. कशामध्ये? डिस्क्रिप्टिव्हमध्ये. कृती संशोधन, ॲक्शन रिसर्च ही एखाद्या विशिष्ट सरावाचे पैलू तपासण्यासाठी, है ना, विशिष्ट सरावाचे पैलू म्हणजे एखाद्या प्रॅक्टिसचं सोल्युशन किंवा रिझल्ट त्यासाठी किंवा सुधारण्यासाठी किंवा त्याला डेव्हलप करण्यासाठी एक संरचित प्रक्रिया आहे किंवा प्रगतशील समस्या सोडवण्याच्या प्रतिबिंब प्रक्रिया आहे, ज्यामुळे प्रत्येक टप्प्यावर सुधारणा करणे शक्य होते. ॲक्शन रिसर्च म्हणजे काय, तुम्हाला ॲक्शन घ्यायला लागते, त्यामध्ये प्रॅक्टिकली तुम्हाला अवेलेबल असायला लागतं, है ना.
अशा गोष्टीमध्ये एखादी गोष्ट आपल्याला जाणून घ्यायची आहे, एखाद्या गोष्टीवरती आपल्याला इन्फॉर्मेशन कलेक्ट करायची आहे, है ना, कुठल्या आपल्या एखाद्या एमवरती आपल्याला जायचं आहे किंवा एखादा एम साध्य करायचा आहे, तर तुम्हाला विविध प्रकारचे प्रॅक्टिकल्स किंवा विविध प्रकारचे पद्धती यूज करायला लागतात. That is your action research. ठीक आहे. त्यानंतर बघा, तत्वज्ञानाचा संशोधनामध्ये ज्यांनी तत्वज्ञानाच्या किंवा मानवी विचारांच्या इतिहासातील घडामोडीमध्ये महत्त्वपूर्ण योगदान दिले आहे अशा लोकांच्या विचारसरणीच्या पैलूंचे आकलन आणि मूल्यांकन देखील केले जाते. ठीक आहे, कशामध्ये? फिलॉसॉफिकल रिसर्चमध्ये. ओके, याचं तुम्ही स्क्रीनशॉट सुद्धा काढून घेऊ शकता किंवा ग्रुपमध्ये तुम्ही असाल तर तुम्हाला ग्रुपमध्ये तर मिळणारच आहे. जे ग्रुपमध्ये नाही आहेत तुम्ही स्क्रीनशॉट काढून घ्या किंवा तुमच्या नोटबुकमध्ये सुद्धा नोट डाऊन केलं तरी चालेल. रिसर्च is conducted to, आता रिसर्च जी आहे आपण का करतो? जनरेट न्यू नॉलेज की not to develop a theory. एखादी थेरी आपल्याला विकसित करायची आहे, एखादा सिद्धांत आपल्याला विकसित करायचा आहे, तर त्यासाठी आपण रिसर्च करत नाही असं इथं सांगितलेलं आहे. ऑब्टेन रिसर्च डिग्री, है ना, एखादी रिसर्च पदवी आपल्याला पाहिजे असेल त्यासाठी करतो, की रिइंटरप्रेट एक्झिस्टिंग नॉलेज, किंवा एक जे एक्झिस्टिंग नॉलेज आहे, है ना, जे आपल्याकडे ऑलरेडी नॉलेज आहे त्याला रिइंटरप्रेट करण्यासाठी. ठीक आहे, तर ऑप्शन्स खाली आहेत 1 3 2 किंवा 2 3 आणि 4 की 2 1 3 की 1 3 4. ठीक आहे, विचार करून उत्तर द्या सर्वांनी, कुठला ऑप्शन करेक्ट असू शकतो. म्हणजे रिसर्च आपण कंडक्ट का करतो, रिसर्च करण्याचा हेतू काय आहे, रिसर्च करण्याचं एम काय आहे. ओके, सर्वांनी उत्तर देण्याचा प्रयत्न करा. Okay, so answer for this question is D. Correct answer is what? D. First, third आणि फोर्थ म्हणजे काय? जनरेट न्यू नॉलेज, है ना, त्यानंतर थर्ड ऑब्टेन रिसर्च डिग्री आणि रिइंटरप्रेट एक्झिस्टिंग नॉलेज, है ना. या ठिकाणी हे निगेटिव्ह सेंटेन्स आहे, not to develop a theory. या ठिकाणी नॉट जर नसतं तर मग हे चारही ऑप्शन्स करेक्ट असते. ओके, असं इनडायरेक्टली सुद्धा तुम्हाला प्रश्न येऊ शकतो एक्झामिनेशनमध्ये की चारही आहेत का, इथं डीच्या ठिकाणी ऑल ऑफ the above असेल, है ना, तर तुम्ही लक्ष ठेवायचं आहे. ओके,
संशोधनाचे उद्दिष्ट नवीन ज्ञान प्राप्त करणे किंवा ज्ञानाच्या क्षेत्राची समज वाढवणे, है ना, किंवा विस्तृत करणे आणि त्याचा अर्थ लावणे हा आहे, जसं की आपण आत्ताच भरपूर वेळा बघितलं. निरीक्षण आणि वैज्ञानिक संशोधनामुळे विशिष्ट घटनेबद्दल एक गृहीतक तयार होते, जे नंतर कठोरपणे तपासले जाते आणि सत्य सिद्ध होते, ज्यामुळे सिद्धांताचा विकास होतो. ठीक आहे, म्हणजे काय या ठिकाणी आपल्याला कुठलं सांगितलेलं आहे, थेरीबद्दल. या ठिकाणी नॉट नसेल तर त्याचं एक्सप्लेनेशन या ठिकाणी दिलेलं आहे. म्हणजे आपल्याला थेरी जी आहे ती डेव्हलप करावी लागते कशामध्ये, रिसर्चमध्ये, है ना. किंवा शैक्षणिक पदव्या मिळवण्याच्या उद्देशाने संशोधन देखील केले जाते. म्हणजे तुम्हाला रिसर्च डिग्री जर हवी असेल तर त्यासाठी सुद्धा रिसर्च केली जाते. ओके, पुढे बघा, इसेन्शियल क्वालिटीज ऑफ रिसर्चर्स. आता हा खूप इम्पॉर्टंट प्रश्न आहे. रिसर्चर जो आहे त्याला रिसर्च करण्यासाठी त्यामध्ये कुठल्या क्वालिटीज असायला हव्यात. ठीक आहे, रिसर्चरमध्ये स्पिरिट ऑफ इन्क्वायरी, चौकशीबद्दल म्हणजे इन्क्वायरीसाठी त्याच्यामध्ये जास्त क्युरियोसिटी असली पाहिजे. ठीक आहे, मराठी ट्रान्सलेशन चुकीचं झालं इथे, आत्मा वगैरे असं काही नसतं. Reliance on observation and evidence, है ना. सिस्टमायझेशन ऑर थिअरायझिंग नॉलेज, म्हणजे नॉलेज जे आपण कलेक्ट केलेलं आहे, डेटा जो आपण कलेक्ट केलेला आहे त्याला सिस्टमाइज करणं किंवा त्याला थिअराईज करणं हे एक आहे की ऑल ऑफ दिस, की सर्वच क्वालिटी रिसर्चरमध्ये असल्या पाहिजे. ओके, तर 10 सेकंडचा काउंटडाऊन स्टार्ट करतोय, विचार करून उत्तर द्या. त्यानंतर आपण क्वालिटीज काय काय आहेत रिसर्चर, सर्व क्वालिटीज आपण बघूया. स्पिरिट ऑफ इन्क्वायरी या ठिकाणी काय असतं की डेटा कलेक्ट करण्याची जी जिज्ञासा असते किंवा क्युरियोसिटी असते ज्याला आपण म्हणतो, that is spirit of inquiry. Okay, excellent. Option D is correct. Okay, या ठिकाणी चुकून झालेलं आहे, option D is correct. Okay, getting everyone, option D, all of the above. आता यानंतर आपण बघूया की सर्व क्वालिटीज काय काय असतात रिसर्चरच्या. ओके, स्पिरिट ऑफ इन्क्वायरी झालं, है ना, reliance on observation and evidences झालं, सिस्टमॅटिक ऑर थिअरायझिंग नॉलेज झालं, त्यानंतर कम्युनिकेशन चांगलं पाहिजे रिसर्चरचं, है ना, रिसर्च करताना. अटेन्शन टू डिटेल्स, जे डिटेल नॉलेज तुम्ही कलेक्ट करत आहात, डिटेल नॉलेज तुम्ही अवगत करत आहात, त्याबद्दल तुमचं अटेन्शन चांगलं पाहिजे, फोकस्ड पाहिजेत, है ना. त्यानंतर क्रिटिकल थिंकिंग, ओके, टेक्निकल स्किल्स पाहिजेत तुमच्याकडे रिसर्चबद्दल किंवा रिसर्च मेथडॉलॉजी स्टडी तुम्ही केलेली पाहिजे, त्यामुळे तुमचे टेक्निकल स्किल्ससुद्धा वाढतात. Statistical and graphical analysis of data, है ना, ability to maintain quality, safety and infection control standard, planning and scheduling, interviewing. तुम्हाला रिसर्च जे आहे ते पूर्ण प्लॅन आणि शेड्यूल करून कंडक्ट करायला लागते. Okay, the research that aims at immediate application. आता याचं उत्तर मला सर्वांकडून अपेक्षित आहे, कारण यावरती आपण लास्ट लेक्चरमध्ये सुद्धा डिस्कस केलं आहे आणि लास्ट लेक्चरमध्ये याच गोष्टीवरती दोन क्वेश्चन्स होते. ठीक आहे, research that aims immediate application, अशी रिसर्च ज्याचं आपल्याला सोल्युशन इमिडिएट मिळतं, तर ती कुठली रिसर्च आहे? Action research, empirical research, fundamental की कन्सेप्च्युअल? जर कोणी लास्ट लेक्चरमध्ये अबसेंट होतं तर तो लेक्चर तुम्ही पुन्हा पाहून घ्या. अशी कुठली रिसर्च आहे ज्याचं इमिडिएट सोल्युशन आपल्याला मिळतं किंवा इमिडिएट ते आपण करतो? ओके, गुड, काही हरकत नाही चुकलं तरी. Option A, action research is correct answer. आपण लास्ट लेक्चरमध्ये सुद्धा पाहिलं होतं, if you remember. Action research काय असतं? एक अशी रिसर्च ज्यामध्ये आपल्याला सोल्युशन क्विकली मिळतं किंवा इमिडिएट सोल्युशन मिळतं, है ना. Action research uses techniques of social and psychological research, ठीक आहे, and is initiated to identify, ठीक आहे, या ठिकाणी लक्ष द्या, identify and solve an immediate social problem. Okay, अशी रिसर्च, ॲक्शन रिसर्च जी आहे त्यामध्ये काय होतं, इमिडिएट सोशल प्रॉब्लेम त्याचं सोल्युशन किंवा ते प्रॉब्लेम जे आहे त्याचं आयडेंटिफिकेशन होतं. ठीक आहे, immediate, that is your action research. Okay, आलं लक्षात सर्वांच्या? वळूया पुढच्या प्रश्नाकडे. Ex post facto research means what? Ex post facto या रिसर्च चा अर्थ काय आहे? The research is carried out after the incident, है ना, जी घटना झालेली आहे ते घटना झाल्यानंतर जे संशोधन केलं जातं that is ex post facto. की research is carried out prior to the incident, म्हणजे इन्सिडेंट घटना होण्याच्या आधीच जी रिसर्च केली जाते that is your ex post facto. की research is carried out along with the happening, म्हणजे इन्सिडेंट होत आहे, घटना घडत आहे, त्यासोबतच तुम्ही रिसर्च करत आहात. की the research is carried out keeping in mind the possibilities of an incident, म्हणजे तुमच्या मनामध्ये की काही पॉसिबिलिटीज आहेत, है ना, काही शक्यता तुम्ही लक्षात घेऊन जर रिसर्च करत असाल, है ना, त्या घटनेबद्दल काही शक्यता पॉसिबिलिटीज तुमच्या मनात असतील, त्याला आधारित तुम्ही जर रिसर्च करत असाल तर ते एक्स पोस्ट फॅक्टो आहे का? ओके, तर विचार करून उत्तर द्या सर्वांनी, what is ex post facto research.
विचार करून उत्तर द्या. काउंटडाऊन स्टार्ट झालेला आहे. ओके, तर बघा right answer is what? Right answer is option A. Ex post facto म्हणजे काय? जी घटना घडलेली आहे त्या घटनेच्या घडण्याच्या नंतर जी रिसर्च केली जाते that is ex post facto. Okay, आलं लक्षात? एक्स पोस्ट फॅक्टो जे आहे हे एक लॅटिन शब्द आहे ज्याचा अर्थ आहे फॅक्ट नंतर, म्हणजे आफ्टर the fact. Okay, संशोधकाच्या कोणत्याही हस्तक्षेपाशिवाय वस्तुस्थिती समोर आल्यानंतर एक्स पोस्ट फॅक्टो संशोधनात तपास सुरू होतो. ओके, म्हणजे एखादी घटना घडल्यानंतर जी तुम्ही रिसर्च करता that is your ex post facto. जेव्हा सामाजिक संशोधनातील मानवी सहभागींच्या वैशिष्ट्यामध्ये फेरफार करणे व्यवहारिक किंवा नैतिकदृष्ट्या स्वीकार्य नसते, ओके, किंवा खऱ्या प्रायोगिक डिझाईनचा संपूर्ण प्रोटोकॉल लागू करण्यासाठी तेव्हा हे संशोधन डिझाईन लागू केले जाते. ओके, हे एक्स पोस्ट फॅक्टो रिसर्चबद्दल जी डिझाईन आहे ती या घटनेमध्ये डिझाईन केली जाते. Which is the main objective of research? तुम्ही रिसर्च जी करता त्याचा मुख्य उद्देश काय आहे? To review the literature, to summarise what is already known, म्हणजे साहित्याचे पुनरावलोकन करणे, की जे तुमच्याकडे नॉलेज आहे त्याला समराईज करणे, है ना, की गेट अन अकॅडमिक डिग्री, है ना, एक पदवी मिळवण्यासाठी, की to discover new facts or to make fresh interpretation of known facts, है ना, म्हणजे नवीन गोष्टी शोधण्यासाठी आणि त्या मिळालेल्या गोष्टी, त्या साध्य केलेल्या नॉलेजला त्यावर इंटरप्रेट करण्यासाठी, है ना, त्याला नवीन अर्थ लावण्यासाठी आपण रिसर्च करतो का, है ना, त्याचं ऑब्जेक्टिव्ह काय आहे? विचार करून उत्तर द्या सर्वांनी. रिसर्च करण्याचा मुख्य उद्देश काय आहे? Okay, very good.
तो आपला जो फर्स्ट चॅप्टर आहे, मिनिंग असेल, कॅरेक्टरिस्टिक्स असतील, है ना, तर या चॅप्टरवरती अशाच प्रकारचे क्वेश्चन्स तुम्हाला बघायला मिळतील. ऑब्जेक्टिव्ह काय रिसर्चचा, एक्स पोस्ट फॅक्टो काय असतं, ॲक्शन रिसर्च काय असतं, हिस्टॉरिकल रिसर्च काय असतं, तर हे क्वेश्चन्स तुम्हाला फर्स्ट चॅप्टर्समधून येतात. ओके, आता कुठलाही प्रश्न जर तुम्ही आपल्या क्वेश्चन पेपरमध्ये बघाल तर तुम्हाला कळेल की हा प्रश्न कुठल्या चॅप्टरमधून आला आहे, है ना. That is the main aim or objective of our MCQ आपला लेक्चर. ठीक आहे, तर right answer is what? Right answer is D. नवीन गोष्टी डिस्कवर करणे आणि त्याला इंटरप्रेट करणे हे असतं main objective of the research. The goal of the research process is to produce new knowledge or deepen understanding of topic or issue and discover new facts or to make fresh interpretation of known facts. रिसर्चचा main goal काय आहे? रिसर्च आपला जो संशोधन आहे याचा मुख्य हेतू काय आहे, मुख्य उद्देश काय आहे की नवीन नॉलेज प्रोड्यूस करणे, है ना, त्या नॉलेजला त्या नॉलेजबद्दल खोल समज घेणे किंवा त्याबद्दल खोल अर्थ किंवा त्याबद्दल खोल संशोधन करणे हा आहे. त्यानंतर त्यामधून नवीन गोष्टी अवगत करणं, नवीन गोष्टीचं नॉलेज मिळवणं, है ना, हे सर्व गोष्टी म्हणजे तुमचं रिसर्च असतं. पुढचा प्रश्न बघा, Who among the following propounded the concept of paradigm? Paradigm he ji concept आहे ही कोणी आणली? पीटर हॅजेट, वॉन थुनेन की थॉमस कुहेन की जॉन के राईट? ओके, विचार करून उत्तर द्या, थोडासा एक्स्ट्रा टाइम देतो मी तुम्हाला. ओके, तर बघा या ठिकाणी right answer is Thomas Kuhn. American physicist किंवा फिलॉसॉफर त्याला म्हणू शकता थॉमस कुहेन, 1922 ते 1996, propounded the concept of paradigm shift. Also radical theory change marking a fundamental change in a basic concepts and experimental practices of a scientific discipline. म्हणजे यामध्ये तुम्हाला हीच गोष्ट लक्षात ठेवायची की रिसर्च पॅराडिम जी आहे ही कोणी आणली होती, तर अमेरिकन फिजिसिस्ट होता, त्याचं नाव होतं Thomas Kuhn. Everyone, so thank you for attending today's lecture. Good night everyone.
भेटूया पुढच्या लेक्चरमध्ये आपण. Okay, thank you so much.